नमस्कार बालमित्रांनो, Varsha Dnyandeep चॅनलमध्ये मी आपले मनपूर्वक स्वागत करते. आज आपण लिहिणार आहोत सुंदर आणि सोपा असा निबंध महात्मा फुले यांच्या जीवनावर आधारित. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. बालमित्रांनो, आज आपण अशा एका महान पुरुषाविषयी बोलणार आहोत ज्यांनी आयुष्यभर अन्यायाविरुद्ध लढा दिला, समाजातील अंधार दूर केला, शिक्षणाचा दिवा पेटवला आणि सर्वांना समानतेचा संदेश दिला. त्या व्यक्तीचे नाव म्हणजे महात्मा ज्योतिराव गोविंदराव फुले. समाजातील असमानता, अज्ञान, अनाचार आणि रूढी परंपरांचा पाय मोडणारा हा खरा समाज क्रांतिकारक. त्यांच्या कार्याचा प्रभाव इतका खोल आहे की आज आपण सारं बोलतो, समानता, शिक्षण, स्त्री हक्क, मानवी हक्क यांची बीजे त्यांनीच पेरली. महात्मा फुले यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी पुणे शहरात झाला. ते साध्या माळी कुटुंबातील. ज्या काळात जातीच्या आधारे माणसांचे मूल्य ठरवले जात, त्या काळात फुले कुटुंबाला अनेक सामाजिक अडचणींचा सामना करावा लागत असे. पण ज्योतिबा लहानपणापासूनच बुद्धिमान होते. त्यांच्या मनात विविध प्रश्न येत. काही लोकांना शिक्षणाची संधी आहे आणि काहींना नाही का? काही लोकांना स्वातंत्र्य आहे आणि काहींना का नाकारले जाते? का स्त्रियांना शिक्षण मिळू नये? या प्रश्नांनी त्यांच्या मनात समाज परिवर्तनाचा अंकुर रुजवला. त्यांचे शिक्षण मराठी शाळेत झाले. पुढे इंग्रजी शाळेत प्रवेश मिळाल्यानंतर त्यांना जगाकडे पाहण्याचा नवा दृष्टिकोन मिळाला. ते साहित्य, समाजशास्त्र, तत्त्वज्ञान, राजकारण यांचा अभ्यास करू लागले. शिक्षणाने शिक्षणाने त्यांचा विचार अधिक जागृत झाला. त्यांनी समाजाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलवला. त्यांना जाणवले की समाजात शिक्षणाच्या अभावामुळे अंधश्रद्धा, जातीभेद आणि अन्याय वाढतो आहे. म्हणूनच त्यांनी मनोमन ठरवले की आयुष्य समाजाच्या सेवेत खर्च करूया.
त्यांच्या जीवनात एक मोठा टप्पा होता, त्यांचे लग्न आणि त्यांच्या सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई त्या काळातील मुलगी, पण त्यांच्यात धैर्य, जिद्द आणि समर्पणाची भावना विलक्षण होती. ज्योतिबांनी सावित्रीबाईंना शिक्षण दिले, त्यांना घडवले आणि पुढे भारतातील पहिल्या महिला शिक्षिका म्हणून त्यांना उभं केले. आता विचार करा, त्या काळात स्त्रियांना घराबाहेर पडायला मनाई, शिक्षण तर फार लांबची गोष्ट. पण या दाम्पत्याने या सगळ्या मर्यादा मोडून काढल्या. त्यांनी अठराशे अठ्ठेचाळीस साली पुण्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. हा एक क्रांतिकारक निर्णय होता. समाजाचा विरोध एवढा होता की शाळेत जाताना सावित्रीबाईंवर दगड, चिखल फेकला जात असे. पण त्या थांबल्या नाहीत. त्या हसत हसत शाळेत जात, मुलींना शिकवत. हा धैर्याचा, त्यागाचा आणि समर्पणाचा अद्भुत संगम होता. महात्मा फुले यांनी शिक्षणाला समाज परिवर्तनाचे शस्त्र मानले. त्यांचा ठाम विश्वास होता की शिक्षण मिळाले तर माणूस स्वतःच्या अज्ञानातून मुक्त होईल. त्यांनी ब्राह्मण मुलांसाठीही विशेष शाळा सुरू केल्या, कारण त्यांना वाटत होते की शिक्षण सर्वांना आवश्यक आहे. त्यांनी मुलींच्या शिक्षणाबरोबरच प्रौढ शिक्षण, विधवांसाठी निवारा, गरिबांसाठी वसतिगृहे असे अनेक उपक्रम राबवले. महात्मा फुले यांनी बालहत्या, भ्रूणहत्या, सतीप्रथा आणि बालविवाहासारख्या प्रथांविरुद्ध जोरदार आवाज उठवला. त्या काळात विधवांवर अनेक बंधने होती. त्यांच्याशी अत्यंत कठोर वागणूक दिली जाई. फुले हे या प्रथांना उघडपणे विरोध करणारे पहिल्या सुधारकांपैकी एक होते. त्यांनी विधवांसाठी आश्रयस्थान उभारले. त्यांच्या मुलांसाठी अनाथालय सुरू केले. विधवांच्या आत्महत्यांचा आकडा वाढत असताना ते धावून जात असत, समजूत काढत असत आणि समाजाला जाग करत असत. त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर रोजी केली.
याचा उद्देश स्पष्ट होता, सर्व मानव समान आहेत. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र या भेदांच्या पलीकडे जाऊन माणुसकीचं बंधन मानणं. सत्यशोधक समाजात विवाह, नामकरण, अनेक संस्कार जातीभेदाशिवाय केले जात. या समाजाचे काम समाजातील खालच्या स्तरातील लोकांसाठी आधार बनले. महात्मा फुले यांनी त्यांच्या लेखनातून समाजावर खोल परिणाम घडवला. त्यांचे गुलामगिरी हे पुस्तक अत्यंत महत्त्वपूर्ण. या ग्रंथात त्यांनी ब्रिटिश सत्तेच्या अत्याचारांबरोबरच उच्चवर्णीयांच्या वर्चस्वावर तीव्र टीका केली. समाजात गुलाम बनवलेल्या लोकांचा आवाज त्यांनी बुलंद केला. त्यांच्या लेखणीतून सामाजिक सत्याचा आरसा उभा राहिला. त्यांनी पोहळा, तृतीयांश, शेतकऱ्याचा असूड आणि इतर अनेक लिखाणांतून शेतकरी, कामकरी, महिलांचे स्पष्ट प्रश्न स्पष्ट मांडले. शेतकऱ्यांना सतत सावकारांच्या कर्जाच्या विळख्यात अडकवले जात होते. त्यांच्या जमिनी हिसकावल्या जात. शेतकरी गरीब, परावलंबी आणि कर्जबाजारी होत चालला होता. हे पाहून महात्मा फुले यांच्या मनात मोठा आक्रोश निर्माण झाला. त्यांनी स्वतः शेतीचा अभ्यास केला आणि शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. त्यांनी जमीनदारी, सावकारी प्रथा आणि सरकारी क करांच्या जाचातून शेतकऱ्यांची सुटका व्हावी यासाठी आवाज उठवला. महात्मा फुले यांचे विचार फक्त तात्कालिक नव्हते, ते दूरदृष्टीचे होते. त्यांच्या विचारांनी पुढे सावित्रीबाई, बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज, लोकहितवादी आणि अनेक नेत्यांना प्रेरणा मिळाली. सामाजिक क्रांतीचा पाया त्यांनीच रचला. त्यांच्या मागोमाग अनेक सुधारक उभे राहिले, ज्यांनी समाजाला नव्या दिशेने नेले. ते धार्मिक गोष्टींबाबत अंधश्रद्धेला विरोध करत. त्यांना वाटत होतं की धर्म म्हणजे अंधश्रद्धा नव्हे तर मानवता. धर्माने माणूस बंधनात नव्हे तर स्वातंत्र्यात जगायला हवा.
त्यांनी अनेक ठिकाणी प्रवचने दिली, सभा घेतल्या, लोकांना विचार करायला लावले. त्यांच्या शब्दात ताकद होती. ते जे बोलत ते मनाला भिडत असे. त्यांनी घरगुती अत्याचार, जातीहिंसा, स्त्रियांचे दैन्य याबाबत समाजाला जागे केले. त्यांनी सांगितले, स्त्री हीच घराचा आधार. तिला शिक्षण द्या, तिला स्वातंत्र्य द्या, तिला समान हक्क द्या. असा समाजच पुढे जाऊ शकतो. त्या काळात स्त्रियांना कोणताही हक्क नव्हता. पण महात्मा फुले यांच्या कार्याने स्त्रियांना नव्या उमेदीचा, नव्या दिशेचा मार्ग मिळाला. महात्मा फुले यांच्या कार्याचा प्रभाव पुढील पिढ्यांवर खोलवर उमटला. आज आपण शाळांमध्ये शिक्षण घेत आहोत. मुली डॉक्टर, इंजिनियर, अधिकारी बनत आहेत. समाजात समानतेची भावना निर्माण होत आहे. यामागे फुले दाम्पत्याचे योगदान अमूल्य आहे. त्यांनी प्रस्थापित व्यवस्थेला धक्का दिला, पण तो समाजाच्या भल्यासाठी दिला. त्यांचे जीवन अनेक शिकवणी देते. अन्याय पाहिला तर गप्प राहू नका. अन्याय पाहिला तर गप्प राहू नका. प्रश्न पडले तर विचार करा. प्रश्न पडले तर विचार करा. शिक्षण मिळाले तर ते इतरांसाठी वापरा. शिक्षण मिळाले तर ते इतरांसाठी वापरा. समाजातील दुर्बलांना आधार द्या. समाजातील दुर्बलांना आधार द्या. मानवतेचे बंधन जोपासा. मानवतेचे बंधन जोपासा. जाती धर्म पंथ या पलीकडे, जाती धर्म पंथ या पलीकडे जाऊन सर्वांना समान वागवा. जाऊन सर्वांना समान वागवा. महात्मा फुले हे कार्यकर्ते होते. ते क्रांतिकारक होते. ते विचारवंत होते आणि ते खरे मानवप्रेमी होते. लोक त्यांच्या मृत्यूनंतरही त्यांना महात्मा म्हणूनच संबोधतात, कारण त्यांनी समाजातील प्रत्येक माणसासाठी प्रेमाने, करुणेने, धैर्याने काम केले.
अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद रोजी त्यांनी देह ठेवला. पण त्यांचे कार्य, त्यांची प्रेरणा, त्यांचे विचार आजही जिवंत आहेत. जोपर्यंत समाजात समानतेचा दीप जळत राहील, तोपर्यंत महात्मा फुले यांचे नाव सदैव उजळत राहील. बालमित्रांनो, आज आपण कोणता समाज पाहू इच्छितो? समानतेचा, शिक्षणाचा, मानवतेचा. हेच स्वप्न महात्मा फुले यांनी पाहिले होते. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आपणही समाजात बदल घडवू शकतो. त्यांच्या कार्याला पुढे न्यायचे असेल तर प्रत्येक घरात, प्रत्येक मनात ज्ञान आणि समानतेचा दिवा पेटवावा लागेल. बालमित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास, निबंध आवडल्यास लाईक करा. अशाच निबंधांसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा आणि काहीतरी लिहित जा. धन्यवाद.